सुट्टीचा दिवस आला की आपण बरेचसे प्लॅनिंग करतो, कुठे जायचे, काय करायचे. तर आज आपण अशाच एका छानशा ठिकाणाला भेट देणार आहोत. ते ठिकाण म्हणजे morachi chincholi, म्हणजेच मोरांचे गाव. या गावात आल्यापासूनच आपल्याला इकडे तिकडे मोर दिसायला सुरुवात होत असते आणि विशेष म्हणजे हे मोर पिंजऱ्यात नसतात, तर ते आपल्याला शेतात फिरताना दिसतात. चला तर मग भेट घेऊया morachi chincholi. Morachi chincholi हे गाव पुणे जिल्ह्यात असून स्वारगेटपासून 57 किलोमीटरच्या अंतरावर आहे. सर्वसाधारण वसलेल्या या गावाला कृषी पर्यटनाचा दर्जा प्राप्त झालेला आहे, तो इथे स्वच्छंदपणे वावरत असलेल्या मोरांमुळे. इथे जवळपास 3000च्या आसपास मोर आहेत. आपल्या आपल्या मनाला सुखद अनुभव देणाऱ्या मोराच्या चिंचोलीला आपण आज भेट द्यायला पोहोचलेलो आहोत. जय मल्हार कृषी पर्यटन केंद्र हे एक प्रकारे resort आहे, जे आपल्याला ग्रामीण जीवनशैलीचा अनुभव देते. आपल्या रोजच्या धावपळीतून बाहेर जाण्यासाठी हे एक उत्तम ठिकाण आहे. निसर्गाच्या सानिध्यात वसलेले हे गाव अतिशय सुंदर आहे. इथे पोचल्यावर सर्वात पहिले आम्ही तिकीट काउंटरवर गेलो. तिथे आम्हाला मोठ्यांना 700 रुपये आणि लहानांना 450 रुपये असे प्रतिव्यक्ती तिकीट बसलेले आहे. आमचा ग्रुप मोठा असल्यामुळे आम्हाला तिकीटमध्ये डिस्काउंट मिळालेला आहे. इथे पार्किंगची सुद्धा खूप मोठी व्यवस्था त्यांनी केलेली आहे. अशा प्रकारे तिकीट मिळाल्यानंतर आपल्याला बँड दिले जातात. हे बँड हातामध्ये घालावे लागतात. मोठ्यांसाठी ब्ल्यू आणि लहानांसाठी हिरव्या रंगाचे म्हणजेच ग्रीन कलरचे बँड आहेत. आपण आतमध्ये आल्यावरती पहिल्यांदा आपल्याला welcome drink देऊन आपले स्वागत केले जाते. त्यानंतर इथेच आपल्याला प्रत्येकी एक पाणी बॉटल दिली जाते. इथे आपल्याला पाणी बॉटल घेताना आपले बिल दाखवावे लागते आणि आपल्या हातातले बँड हे शेवटपर्यंत जपून ठेवावे लागतात. त्याशिवाय हुरडा दिला जात नाही बँड दाखवल्याशिवाय, त्यामुळे बँड हे व्यवस्थितच ठेवावे लागतात. आमचे welcome drink घेऊन झाल्यानंतर आम्ही थेट नाश्त्याच्या काउंटरकडे गेलो, कारण का सर्वांनाच प्रचंड भूक लागली होती. इथे नाश्त्यासाठी आपल्याला मिसळ आहे. मिसळमध्ये फरसाण, रस्सा आणि पाव आणि गोडमध्ये शिरा आहे. नाश्तासुद्धा चवीला अतिशय उत्तम होता.
नाश्ता करून झाल्यानंतर इथे आपल्याला चहा आणि कॉफी दोन्हींची सुद्धा ह्यांनी सोय केलेली आहे. इथे आपल्या बॅगा सुरक्षित राहण्यासाठी यांनी खूप छान अशी सोय केलेली आहे. इथे आपण आपल्या बॅगा ठेवू शकतो. यानंतर आम्ही धन्वंतरी उद्यानामध्ये आलो. इथे वेगवेगळ्या प्रकारची औषधी झाडे आहेत आणि या प्रत्येक झाडाची त्यांनी आपल्याला खूप छान माहिती दिलेली आहे. इथे आपल्याला निवांत आणि निसर्गाच्या सानिध्यात बसण्याची अतिशय उत्तम यांनी सोय केलेली आहे. इथे आपल्याला कपडे बदलण्यासाठी रूम आहे आणि इथूनच पुढे जर तुम्ही राहण्यासाठी येणार असाल तर इथे वेगवेगळ्या प्रकारचे रूम आपल्याला अवेलेबल आहेत राहण्यासाठी. या रूम आतमधून स्वच्छ आणि सुंदर आहेत. खूप गर्दी असल्यामुळे त्यांनी आम्हाला आतमधून रूम दाखवल्या नाहीत. आता आम्ही चाललो आहोत खगोल विश्व पाहण्यासाठी. इथे आपल्याला खगोल विश्व दाखवण्याचा खूप छान असा प्रयत्न यांनी केलेला आहे. खगोल विश्वमध्ये त्यांनी आपल्याला सर्व ग्रहांची माहिती अतिशय उत्तम पद्धतीने इथे लिहून ठेवलेली आहे. तसेच आपल्याला अंतराळवीर बनण्याची संधीसुद्धा त्यांनी इथे उपलब्ध करून दिलेली आहे. खगोल विश्व पाहून झाल्यानंतर याच्या बाजूलाच आपल्या सर्वांचे आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या किल्ल्यांची माहिती देणारे संग्रहालय आपल्याला इथे पाहता येते. किल्ले संग्रहालय पाहून झाल्यानंतर थोडे पुढे आल्यावर आपल्याला विविध प्रकारच्या ॲक्टिव्हिटी इथे चालू होतात. मग बऱ्याचशा ॲक्टिव्हिटी आहेत जे लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळेच जण करू शकतात. ॲक्टिव्हिटीमध्ये आपल्याला धनुष्यबाण, रायफल शूटिंग, त्याचप्रकारे पुढे बऱ्याच ॲक्टिव्हिटी आहेत, म्हणजे झुलता पूल, cycle ropeway, trolley ropeway, Burma bridge.
आपल्या सगळ्या राईड्सचा अनुभव घेऊन झाल्यानंतर आपण मॅजिक शो पाहिलेला आहे. इथे मॅजिक शो खूप छान होता. मॅजिक शो पाहून झाल्यानंतर सगळेजण ज्या क्षणाची आतुरतेने वाट पाहत होते तो क्षण आला होता. तो म्हणजे स्विमिंग पूल आता चालू करणार होते थोड्याच वेळात. साधारणतः 11 नंतर इथे स्विमिंग पूल चालू केलं जातं. स्विमिंग पूलमध्ये जायला कोणाला आवडत नाही. चला तर मग स्विमिंग पूल पाहूया. इथे गाण्यांच्या तालावर मग्न होऊन रेन डान्स आणि स्विमिंग करण्याची मज्जाच वेगळी असते. इथे आपल्याला त्यांनी राईड्ससुद्धा दिलेले आहेत. छोट्यांसाठी छोट्या राईड्स आहेत आणि मोठ्यांसाठी मोठ्या राईड्स उपलब्ध करून दिलेल्या आहेत. इथे आपल्याला कपडे बदलण्यासाठी त्यांनी वेगवेगळ्या प्रकारचे रूमसुद्धा इथे जवळच करून ठेवलेले आहेत, त्यामुळे लांब जायची गरज पडत नाही. त्याचप्रमाणे लॉकर सुविधाही आहे. एका लॉकरसाठी आपल्याला 100 रुपये द्यावे लागतात आणि 100 रुपये डिपॉझिट भरावे लागते. डिपॉझिट भरलेले 100 रुपये आपल्याला येताना परत जेव्हा आपण त्यांना चावी देऊ तेव्हा आपल्याला 100 रुपये परत मिळतात. तसेच स्विमिंगसाठी लागणाऱ्या स्विमिंग कॉस्ट्युमची सोयसुद्धा यांनी इथे करून ठेवलेली आहे. या प्रकारे इथे अतिशय उत्तम सोय यांनी आपल्यासाठी करून ठेवलेली आहे. स्विमिंग पूलमधून बाहेर आल्यावर आम्ही थेट गेलो ते जेवणाकडे. मराठमोळं जेवण खूपच चवीला सुंदर मिळालं आहे इथे. इथे आपल्याला सुरुवातीला हातात जे बँड घालायला दिलेले असतात त्यावर टिकमार करतात आणि मग आपल्याला जेवणाची थाळी देतात. जेवणामध्ये विविध पदार्थांचा आस्वाद घ्यायला मिळतो. मिरचीचा ठेचा, कोशिंबीर, बॉबी, चपाती, भाकरी, पुरणपोळी, कटाची आमटी, कोबीची भाजी, पिठलं, कढी, शेवयांची खीर, वरण, भात, ताक आणि सर्वात शेवटी बडीशेपसुद्धा दिलेली आहे. जेवायला बसण्यासाठी इथे प्रशस्त जागा आहे. यामुळे कितीही गर्दी असली तरीही कोणताही उभं राहून जेवणाचा त्रास आपल्याला होत नाही. जेवण झाल्यानंतर आम्ही थोडी विश्रांती घेतली आहे. जेवणाला चव खूपच छान होती. म्हणजे अगदी गावाकडे आपण जसं आपल्या गावाकडे जाऊन जेवतो त्या प्रकारे चव आम्हाला इथे अनुभवायला मिळाली. थोडी विश्रांती घेतल्यानंतर आपण आलेलो आहोत ते मागे मैदानामध्ये. इथे वेगवेगळ्या प्रकारे आपल्याला बैलगाडी राईड्स अशा वेगवेगळ्या राईड्स दिलेल्या आहेत त्यांनी. घोडागाडी, ट्रॅक्टर, कॅमल राईड, लहान मुलांसाठी खेळायला चिल्ड्रन पार्कची सुद्धा इथे सोय केलेली आहे. तसेच आपल्याला मोठ्यांना झोके खेळण्यासाठी सुद्धा मागे त्यांनी सोय केलेली आहे. अशा विविध प्रकारचे आपण इथे सोयींचा खूप सुंदर लाभ घेतलेला आहे.
यानंतर आपण ताजा ताजा उसाचा रस पिण्यासाठी आलेले आहोत. इथे आपल्याला बिना बर्फाचा म्हणजेच ताज्या उसाचा रस आपल्यासमोर काढून आपल्याला प्यायला देतात. उसाचा रस पिऊन झाल्यावर थोडी विश्रांती घेतल्यानंतर हुरडा पार्टीची वेळ ही झाली होती. मग आम्ही निघालो हुरडा पार्टीसाठी. हुरड्यामध्ये आपल्याला मक्याचे उकडलेले कणीस, बाजरीचा हुरडा, दोन प्रकारच्या चटण्या, गूळ, दही, लिंबू, मीठ, बोरं असं या प्रकारे हुरडा दिला जातो.
पार्टी झाल्यावर आम्ही आलो पक्षी आणि प्राण्यांचे संग्रहालय पाहण्यासाठी. पक्षी आणि प्राणी संग्रहालय पाहून झाल्यानंतर दिवसभर ज्या क्षणाची उत्सुकता लागलेली होती तो क्षण आला होता. इथे आम्हाला मोर पाहायला मिळाले, पण हिवाळ्यात जास्त प्रमाणात मोर नसतात, कमी प्रमाणात मोर असतात. मोर हे जून जुलैमध्ये छान मोर पिसारा फुलवलेले मोर आपल्याला इकडे पाहायला मिळतात. आत्ता आम्हाला हे असेच दोन मोर पाहायला मिळाले. इथे मोर पाहण्यासाठी त्यांनी आपल्याला मयूरकट्टा आणि मयूरकट्ट्याच्या समोरच बसण्याची सोयसुद्धा केलेली आहे. आपण इकडे बसून मोर पाहू शकतो. मोर पाहून झाल्यानंतर इथे आपल्याला चहा, कॉफी आणि भडंग याची सोय केलेली आहे आणि यानंतर आपली निरोप घेण्याची वेळसुद्धा झालेली आहे.